नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली 15 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीत दर आहे 6808 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 202 क्विंटल जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7145 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 37 क्विंटल जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 3036 क्विंटल जास्तीत दर 7311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7183 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.